आडवा कॅमेरा करा.
आडवा करू?
कॅमेरा आडवा करा.
ठीक आहे.
नमस्कार, जय महाराष्ट्र, जय मराठी. आम्ही मराठी एकीकरण समितीच्या माध्यमातून आज वरळी या ठिकाणी आहोत. न भूतो न भविष्य असा हा आजचा दिन आणि आनंदाचा क्षण. मराठी एकीकरण हे नाव का, मराठी एकीकरण काय करते, हे जे प्रश्न अनेकांना पडले होते, तो आजचा दिवस आहे, एकीकरणाचा दिवस आहे. आणि हीच चळवळ आपण गेल्या 10 वर्ष राबवतोय आणि आपल्याला आज यश मिळालेलं आहे. दोन ठाकरे बंधू एकत्र आले आहेत. या राज्यावरती हिंदी लादली जाते हे आपण गेल्या अनेक वर्ष सांगतोय आणि या हिंदीनेच आम्हा सर्व मराठी बांधवांना एकत्र केलंय आणि मराठी एकीकरण समितीच्या माध्यमातून एकीकरण, एकजूट हा शब्द आज खऱ्यामध्ये आम्ही उतरवलेला आहे आणि या महाराष्ट्रामध्ये एक वेगळी दिशा आपण दाखवलेली आहे की मराठी माणसं एकत्र आल्यावर काय होऊ शकतं, हा येणारा काळ आपल्याला बघायला मिळणार आहे.
मराठी एकजुटीचा
विजय असो. माननीय राजसाहेब ठाकरे आणि माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांचं देखील अभिनंदन करतो. मराठी एकीकरण समितीच्या माध्यमातून आपण या मराठी जनांचा आवाज ऐकलात आणि आमच्या हाकेला साथ दिली आणि आज आपण दोघे बंधू एकत्र या मंचावर आलात, याबद्दल आमचं पुन्हा एकदा अभिनंदन मराठी एकीकरण समितीच्या माध्यमातून, या मराठी संस्थाच्या माध्यमातून आम्ही करत आहोत. या मराठी भूमीमधला जो हा मराठीचा लढा आहे हा अजून मोठा होणार आणि आमच्यासारख्या बिगर राजकीय संघटनेला, या चळवळीला तुमचं बळ अजून मिळेल याचा देखील आम्हाला आनंद आहे. कारण आम्ही गेल्या 10 वर्ष लढतोय, तर आम्हाला शिवसेनेवाले म्हणायचे तुम्ही मनसेचे आहात आणि मनसेवाले म्हणायचे तुम्ही शिवसेनेचे आहात, पण आम्ही कोणाचे नाही, तर आम्ही मराठीचे आहोत आणि तुम्ही सुद्धा आपल्या एकाच आहात, हे आज आपला दिवस सिद्ध झालेला आहे. तर लक्षात ठेवा, आपण एकमेकावरती कुरघोडी करण्यामध्ये, एकमेकांना शिवीगाळ करण्यामध्ये जो दिवस वाया घालवला आहे तो एकत्र आणूया आणि एकत्र लढूया. एवढंच आज मराठी एकीकरण समितीच्या माध्यमातून वरळीच्या या ठिकाणून बोलतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र, जय मराठी.
जय महाराष्ट्र,
जय मराठी, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, मराठी एकजुटीचा मराठी एकीकरण समितीचा
जय मराठी, जय मराठी. विजय असो. विजय असो.